नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे आपल्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अशा काही वस्तूंविषयी बोलणार आहोत ज्या आपल्या रोजच्या जीवनात तर महत्त्वाच्या आहेतच, पण vastushastra आणि धनलक्ष्मीच्या दृष्टिकोनातूनही खूपच शुभ मानल्या जातात. आपल्या घरात या वस्तू कधीच संपू देऊ नका असं शास्त्र सांगतं, कारण या वस्तू केवळ पोट भरण्यासाठी नाही तर समृद्धी, सुखशांती आणि सकारात्मक ऊर्जेसाठीही तितक्याच महत्त्वाच्या आहेत. चला तर बघूया या वस्तू कोणत्या आहेत. तर दूध, मीठ, पीठ, तेल आणि धान्य या पाच वस्तू घरात का नेहमी भरपूर असाव्यात आणि त्या संपल्याने कोणते परिणाम होऊ शकतात, चला तर बघूया. पहिलं म्हणजे दूध. दूध हे शुद्धतेचं आणि संपन्नतेचं प्रतीक आहे. घरात नेहमी दूध असलं की चंद्रदेव प्रसन्न राहतात, कारण दूध हे चंद्राचं प्रतीक मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरात दूध कधीही संपू नये. दूध कमी पडल्यास मानसिक तणाव वाढू शकतो, घरातील प्रेम कमी होऊ शकतं असं मानलं जातं. रोज सकाळी किंवा संध्याकाळी थोडं दूध देवांना नैवेद्य म्हणून अर्पण केल्यास घरात लक्ष्मीची कृपा राहते. दुधाचा वापर देवाचे पाय धुण्यासाठी, देवपूजा करताना तसंच पूजा करताना केल्यास नकारात्मक ऊर्जा कमी होते असं शास्त्र सांगतं. दोन, मीठ. मीठ हे जीवनाची चव वाढवतं, तसंच घरातील गोडवा आणि मैत्री टिकवून ठेवतं. वास्तुशास्त्रात मिठाला नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची ताकद असल्याचं सांगितलं आहे. घरात मीठ कधीच संपू देऊ नये, कारण मीठ संपल्याने कुटुंबात वाद, भांडण किंवा आर्थिक संकट येऊ शकतात. दर गुरुवारी घरात थोडं मीठ एका वाटीत पाण्यात टाकून घराच्या कोपऱ्यात ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा नाहीशी करण्यासाठी हा उपाय सर्वात सोपा आहे. तीन, पीठ. गव्हाचं पीठ हे अन्नधान्याचं मूळ आहे. घरात पीठ संपल्यास धनाची उणीव जाणवते असं शास्त्र सांगतं. पीठ हे पृथ्वी तत्वाचं प्रतीक आहे आणि घरातील स्थैर्य राखण्यासाठी ते नेहमी भरपूर असणं गरजेचं आहे. रोज संध्याकाळी एक छोटी पोळी करून ती गाईला, कुत्र्याला किंवा पक्ष्याला दिल्यास पापक्षालन होतं आणि पुण्य वाढतं. घरात पीठ ठेवल्याने लक्ष्मी देवीचा वास राहतो असं मानलं जातं. चार, तेल. तेल हे आरोग्य, ऊर्जा आणि समृद्धीचं प्रतीक आहे. घरात तेल संपल्यास अचानक खर्च वाढतो, घरातील आरोग्यावर वाईट परिणाम होतो असं मानलं जातं. शनिवारी तिळाचं तेल वापरून दिवा लावल्यास शनीची पीडा कमी होते. विशेषतः तिळाचं आणि शेंगदाण्याचं तेल नेहमी घरात ठेवल्यास घरातील ऊर्जा संतुलित राहते.
पाच. धान्य. धान्य म्हणजे अन्न आणि अन्नाला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. घरात धान्य कधीही संपू नये. रिकामं धान्याचं डब्बं किंवा कोठार हे दारिद्र्याचं लक्षण मानलं जातं. धान्य नेहमी पितळी किंवा स्टीलच्या डब्यात झाकून ठेवावं. यामुळे धनप्राप्ती होते आणि घरात अन्नधान्याची भरभराट होते. पूर्वीच्या काळी ग्रामीण भागात शेतीतील तांदूळ घरात आणून ठेवले की संपूर्ण वर्षभर धनधान्य वाढतं असा समज होता आणि ही गोष्ट खरी देखील आहे. या वस्तू घरात ठेवताना स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. घाणेरडं डब्बं किंवा जुना साठा कधी ठेवू नका. नवीन साठा आणताना जुनं धान्य आधी वापरा, म्हणजे ऊर्जा नेहमी ताजी राहते. पूर्ण चंद्राच्या दिवशीच म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी धान्याचा नवीन साठा आणल्यास विशेष शुभ परिणाम मिळतो. तर मित्रांनो, या वस्तू रोजच्या आयुष्यात साध्या वाटतात, पण याचा आपल्या घराच्या समृद्धीवर, आरोग्यावर आणि नातेसंबंधावर मोठा प्रभाव असतो. म्हणूनच दूध, मीठ, पीठ, तेल आणि धान्य घरात नेहमी ठेवा. तसेच त्याचा साठा मोठ्या प्रमाणात असावा. या पाच वस्तू कधीही संपवू नका. जर तुम्ही हे उपाय आचरणात आणले तर घरात कायम सुखशांती, भरभराट आणि लक्ष्मीचा वास राहील. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन देखील दाबा. पुन्हा भेटू पुढच्याच अशा रोचक आणि उपयुक्त माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.